गणेश मूर्ती विसर्जन मिरवणुकीवेळी म्हारुळ गावात अश्लील नृत्याचं सादरीकरण झालं होतं. जिल्हा प्रशासनानं बंदी घालूनही सार्वजनिक ठिकाणी असं कृत्य करणाऱ्या चार महिला नृत्यांगना आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांवर करवीर पोलिसात गुन्हे नोंदवण्यात आले आहेत. गणेश उत्सवादरम्यान अश्लील नृत्य सादर करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी आणि Kolhapur जिल्ह्यात अश्लील नृत्याविष्कार सादर करायला बंदी घालावी, तसंच या नृत्यांगना किंवा त्यांच्या संचाला सुपारी देणाऱ्या मंडळावरही कारवाई करण्याची मागणी Kolhapur डान्स असोसिएशनच्या वतीनं अप्पर पोलीस अधीक्षकांकडे करण्यात आली होती. तरीही करवीर तालुक्यातील म्हारुळ गावात गणेश मूर्ती विसर्जन मिरवणुकीदरम्यान अश्लील नृत्य सादर झालं होतं. याबद्दल करवीर पोलिसांना माहिती मिळाली. त्यांनी संबंधित प्रकाराचं चित्रीकरण केलं. नुकतंच या प्रकरणी चार नृत्यांगनांसह मंडळाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्यात आल्याचं पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी सांगितलं.
माननीय पोलीस अधीक्षक पंडित सरांनीसुद्धा यापूर्वी आवाहन केलेलं आहे की अश्लील नृत्याचे प्रकार किंवा लेझर शो किंवा मर्यादेपेक्षा आवाज वाढवू नयेत, गणेशोत्सव शांततेत साजरा करावा. तरी देखील काल करवीर पोलीस स्टेशन हद्दीतील म्हारुळ या गावी एका मंडळांनी नृत्यांगना आणून अश्लील नृत्य करण्याचा मिरवणुकीमध्ये प्रकार केलेला आहे. अश्लील हावभाव झालेले आहेत त्याच्यामध्ये. त्या अनुषंगानं आम्ही काल तो गुन्हा दाखल केलेला आहे. त्या मंडळाचे बारा पदाधिकारी आणि त्या नृत्यांगनांचे जे चार महिलांचे ग्रुप होता त्यांच्यावरही गुन्हे दाखल केलेले आहेत. त्यांच्यावर गुन्हे दाखल करून पुढील कायदेशीर कारवाई आम्ही करून घेत आहोत. सर्वांना आव्हान आहे, असे प्रकार कोणीही करू नयेत.
अशा प्रकारे नियमांचा भंग करणाऱ्या आणखी सोळा मंडळांवर करवीर पोलिसांनी गुन्हे दाखल केले आहेत. या घटनेतून करवीर पोलीस ॲक्शन मोडवर आल्याचं दिसून येत आहे.